जना ग जना ग येऊ दे न मला न गौऱ्या वेचू लागल तुला. जना ग जना ग येऊ दे न मला न गौऱ्या वेचू लागल तुला. जना ग जना ग येऊ दे न मला न गौऱ्या वेचू लागल तुला. गौऱ्या वेचल्या एक पाटी, हरिनामाची झाली दाटी. गौऱ्या वेचल्या एक पाटी, हरिनामाची झाली दाटी. अन जना ग जना ग येऊ दे न मला न गौऱ्या वेचू लागल तुला. जना ग जना ग येऊ दे न मला न गौऱ्या वेचू लागल तुला. गौऱ्या वेचल्या एक पोत, पंढरीत लावली हरिनामाची ज्योत. गौऱ्या वेचल्या एक पोत, पंढरीत लावली हरिनामाची ज्योत. अन जना ग जना ग येऊ दे न मला न गौऱ्या वेचू लागल तुला. जना ग जना ग येऊ दे न मला न गौऱ्या वेचू लागल तुला. गौऱ्या वेचल्या एक बंडी, हरिनामाची निघाली पंढरीला दिंडी. गौऱ्या वेचल्या एक बंडी, हरिनामाची निघाली पंढरीला दिंडी. अन जना ग जना ग येऊ दे न मला न गौऱ्या वेचू लागल तुला. जना ग जना ग येऊ दे न मला न गौऱ्या वेचू लागल तुला. गौऱ्या वेचल्या एक टोपलं, हरिनामात सगळं खपलं. गौऱ्या वेचल्या एक टोपलं, हरिनामात सगळं खपलं. अन जना ग जना ग येऊ दे न मला न गौऱ्या वेचू लागल तुला. जना ग जना ग येऊ दे न मला न गौऱ्या वेचू लागल तुला. गौऱ्या वेचल्या एकच गाडी, गौऱ्या वेचल्या एकच गाडी, विठ्ठल दर्शनाची लागली गोडी. अन गौऱ्या वेचल्या एकच गाडी, विठ्ठल दर्शनाची लागली गोडी. अन जना ग जना ग येऊ दे न मला न गौऱ्या वेचू लागल तुला. जना ग जना ग येऊ दे न मला न गौऱ्या वेचू लागल तुला.